प्रयोग आहे हा. ते पण माझ्याकडे मुलांनी पाहून घ्या, सगळ्या हिरोईन आहेत दखा तर हे बघा. आणि काही काही आता बाबा असे आहेत ना, ते अगोदरच ओळखतात कोणाच्या मनात काय आहे. मी तो पण प्रयोग घेणार आहे, हा बी त्याच्यातलाच एक आहे. अगोदरच ओळखायचं. आता इथं येणारा कोणता मुलगा आहे मला माहित नाही, पण तो काय पसंत करणार आहे याच्यातली कोणती हिरोईन पसंत, सगळ्या वेगळ्या वेगळ्या आहेत बरं का. कोणती हिरोईन पसंत करणार आहे लग्नासाठी ते माझ्याकडे अगोदरच लिहिलेले आहे. म्हणजे आहे त्याचा चेहरा. आणि हे इकडे ये रे भाऊ. आणि तू इकडे इकडे लग्न वय नाही ना? हा, काय नाव काय असेल?
दया विकास.
हा बोला तीन बार तू रे. हा आयदर आई तुझी भाऊ जायचे बरं का, जपू नको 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 अजून त्याने तोंड का नाही, तू तर की रे ना, जपू नको इकडे रे. आयदर त्या सगळ्या हिरोईनीचे हा. तू काय करा ना, असे उचली दे एक मापा अशी मजार मजार ते कुठे उचली दे अशी. हा नाही आधी उचली दे. आ ऐका का, अरे आई आत्मा लागी म्हणे आई काय चांगली तर की राहते गाडी काय गेली अरे कोणी भेटत राहू नाही कोणी आई नको रे. हे असेच आहे, थांब थांब थांब. हा आई त्यांनी भाऊ जाईल बाई सर बर आई हे भाऊ तुम्ही भाऊ जाई. हा ऐका त्यांनी कोणती पसंत करेल शे दगाड तू त्यानं मग काय शे दगाड सर्व हे पहा प्रिडिक्शन. आता मला सांगा तो कुठं हात लावणार आहे, कुठं काय मला माहिती होतं का? पण मी अशाच पद्धतीने आपल्याला बरेचसे बाबा लोक असे आहेत ना, ते म्हणतात तुमचं काय, आता ते आपल्याला जास्त वेळ होईल नाही तर मी ना कोणाचं एखाद्या एखाद्या माणसाच्या आजोबाचं पंजोबाचं खापर पंजोबाचं नाव कोणालाच माहिती नाही, ते मी इथं तुम्हाला डायरेक्ट मी लिहून अगोदर तो भाऊकडे देऊन देईन. तो पण करू आपण थोडा वेळ असला तर. हे पहा आता हे होतं कसं, हे होतं असं की इकडून मी त्याला दाखवलं, बरोबर भाऊ काय नाव तो ना, रागे नको बरोबर का लगीन नाही होईल. अरे पण मग काही चॉईस बी ते पाहिजे, हे पाहिजे ना दुसरी टाकास का? हा चल ये इकडे वळ. शाबास. आचार्य आटे गंगा आटे की दगडी आटे खाल दगा आटे की दगडी आटे खाल दगडी.
भाऊ कथा बी हात लाव, पण दाखवलं जातं काय? आणि एक बी म्हातारी नाही. आणि इकडून जर केलं ना, इकडून जर केलं नाही पहा, आणि मी त्याला काय म्हटलं, इकडून उचलून द्या असं असं कोणती का उचले ना, बरोबर बाबा आता काय राहिले. तर अशाच पद्धतीनं आपल्याला फसवलं जातं. आता तुम्हाला सांगतो, माझ्याकडे पत्त्याचे कॅट पण आहे. जगामध्ये पत्ते कधी खेळायचे नाही, पण मग पत्त्यामध्ये काय होतं ते तुम्हाला दाखवतो. पत्ते डायरेक्ट बदलून जातात, डायरेक्ट. अरे काय मी नाही रे, खरंच ना, बोलू नका, बोलू नका.
शांत बस, आता बोल नको, शांत बस.
आता माझ्याकडे काही पत्ते आहेत, म्हणजे पत्ताच ना बाप शेत त्या, कारण सर्वांना दाखवायला पाहिजे म्हणून. कोरे हा, आणि दोन मुलं आले, ते जे पहिले आले त्यांनी नाही यायचं, तू नको, तू लगीन जायचं. जे पहिले आले त्यांनी नाही यायचं. हा तू ये, तू ये. हा मुलींना पण घेऊ, हे घे, हे घे, तिकडे दाखव, पुढे उभे राहा. हो आम्हाला एक फोटो काढा बरं का. हा, आणि हे माझ्याकडे कोरे पत्ते आहेत आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं हे नाही. आता तू एक पत्ता दे, कोणतं बी एक जण एक पत्ता द्या. हा हे पहा, याने एक पंजा दिली आणि पत्त्याचा नियम आहे, एक पत्ता घेतला की एक सोडावा लागतो. हे मी इथं पंजा ठेवलेली आहे आणि याला हे पत्ता सोडलं म्हणजे कोरं याच्याकडे दिलं, बरोबर. आता याच्यामध्ये एक पंजा फक्त आहे आणि तीन पत्ते कोरे आहेत. हे फक्त असे वाळले. आपले मंत्र माहिती आहे ना तुम्हाला? म्हणा एक दोन तीन. हे पहा, आणि पत्त्याचा कलर निघत नाही. पाहून घ्या भाऊ, निघतो का? हात लायला का? हा तुम्ही ये ना, तू लगीन जायचे, तू नको, सर्वांना दाखवलं जाईल. आता हे तर पत्त्याचा कलर निघत नाही हा, मग हा भाऊकडे एक काय पत्त्याचा कलर पक्का आहे ना भाऊ? हा एक कमी इथं ठेवला आणि याला पण ही पंजा परत दिली धरले. आणि हे फक्त असं वाळलं आणि आपले मंत्र एक दोन तीन. हे पहा, एक्के झाले सगळे, झाले का? आता हे शिकवून देतो तुम्हाला कसं आहे. बसा, आता इतकं सोपं आहे ना हे. हे पहा, हे पत्ते मी असे वाळले, हा एक कोरं पत्ता ठेवलं. मला जेव्हा कोरे पत्ते दाखवायचे साहेब, त्यावेळेला मी काय करतो, आई अशा वाळीलेस अशा हा उग्यात कोरा कोरा उग्यात ना, कारण मी या खुल्या गायब करली जात फक्त या कोरा. मग हाय पंजा, हाय पंजा आत टाकी. आणि ह्या वेळेस काय करत मी बाजू बदलायलेच अशी, आणि अशी बाजू बदलाई तर या सगळ्या पंजा निघतो. म्हणजे एवढं ऐकच का, अरे या अर्धा कोरा अशात ना.